जिल्हा परिषद शाळा लोंढे वस्ती लहान मुले अप्रतिम अशी भाषणे.
तिरंगा हा भारताचा राष्ट्रध्वज आहे. या दिवशी आपण झेंडावंदन करतो. मला माझा देश खूप आवडतो. जय हिंद. माझे नाव मनस्वी स्वप्नजी पवार. आज पंधरा Augest आहे. भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. मला माझा देश खूप खूप आवडतो. जय हिंद. अध्यक्ष अध्यक्ष महाशय, गुरुजी, वर्ग इथं जमलेल्या बालमित्रांनो, शिवाजी महाराजांबद्दल दोन शब्द सांगणार आहे. शांतचित्ताने ऐकून घ्या. शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. आदिलशाही मुघलशाही लढाई केल्या. जन्म जय हिंद, जय भारत. नमस्कार. नमस्कार. माझे नाव आहे राजेंद्र भोसले. माझा नमस्कार. माझे नाव श्रद्धा आहे. आज पंधरा Augest आहे. भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. भारताच्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप समृद्धि है. आज पंद्रह Augest है. हम भारत का स्वतंत्र दिन साजरा करने जा रहे हैं. इस दिन उन्नीस सौ सैंतालीस में हमारा भारत देश स्वतंत्र हुआ था. तिरंगा है हमारी शान, तिरंगा है हमारी जान. तीन रंगों से बना तिरंगा, तिरंगा है हमारी पहचान. शहीदों का कफन है तिरंगा, वासियों की जान है तिरंगा, हम सबका सम्मान है तिरंगा. जय हिंद. माझा नमस्कार. माझे नाव सायरस कृष्णात साळुंके. आज पंधरा Augest आहे. आपण इथे भारताचा अठ्ठ्याहत्तरवा दिन साजरा करीत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र. माझे नाव सोना आहे. आज पंधरा Augest आहे.
झालं का? हा, दुसरा वाला होता का? हा? सगळं नाव सांग.
प्राजक्ता रोहिदास पवार.
छान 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 छान. बोलू नका.
नमस्कार, माझे नाव श्री हर्ष हनुमंत माने.
ज्याची प्रॅक्टिस झाली तीच भाषणाला या.
अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला काय चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे माझी नम्र विनंती.
सरावाला.
ज्ञान हा माणसाचा तिसरा डोळा आहे. शिक्षणामुळे माणसाची प्रगती होते. शिक्षणाला फार महत्त्व असते, म्हणून तर म्हणतात शिकाल तर टिकाल. मुला मुलीत भेदभाव करू नका. मुलींचे शिक्षण अर्ध्यावर सोडू नका. मुलापेक्षा मुलगी बरी, प्रकाश देते दोन्ही घरी. गर्भलिंग परीक्षण करू नका. मुलींची संख्या कमी झाली आहे, त्यामुळे सरकारने लेक वाचवा अभियान सुरू केले आहे. सर्वांनी शौचालय बांधून त्याचा वापर केला पाहिजे. जातीभेद मनाला न पाहिजे. आपण सर्वजण एकाच परमेश्वराचे लेकर आहोत. आपण सर्वजण आनंदाने व सुखाने राहावं. तेवढं बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझे नाव आहे अर्णव सुहास मोरे. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन, बालमित्रांनो, आज मी तुम्हाला महाराष्ट्राचा जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी माहिती सांगत आहे. शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर सोळाशे तीस मध्ये झाला. त्यांनी आदिलशाह, निजामशाह, मोगलशाह यांच्या विरुद्ध अनेक लढाया केल्या. त्यांनी सर्व सर्व जाती धर्माची निष्ठावान मानला. थोर महापुरुषाला माझे कोटी कोटी सलाम. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छान. चला पुढचा विद्यार्थी.
हा मुजरा मानाचा या भारत देशाला, हा मुजरा मानाचा या भारत देशाला, चला देऊया सलामी या तिरंगी झेंड्याला, चला देऊया सलामी या तिरंगी झेंड्याला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव धनश्री स्वप्नजीत पवार. आज आपण येथे देशाचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने जमलो आहोत. भाषणाची सुरुवात करण्याआधी सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. भारताला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी ब्रिटिश राजवटीतून मुक्तता मिळाली. त्यामुळे भारत देश त्यावेळीपासून मोकळा श्वास घेऊ शकला. पण भारताला सहजासहजी स्वातंत्र्य मिळालं नाही. त्यासाठी भारतातील भरपूर स्वातंत्र्य सैनिकांनी लढा दिला. त्यामध्ये सुभाषचंद्र बोस, मंगल पांडे, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव अशा अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणाची पर्वा न करता देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढा दिला आणि प्राणाची आहुती दिली. या दिवशी सर्व स्वातंत्र्य सैनिकांचे कार्यालय, सरकारी हॉस्पिटल या सर्वांना सरकारी सुट्टी दिली. शाळा, महाविद्यालय यामध्ये सकाळी आनंदाने विद्यार्थी देशावरील गीते म्हटली जातात. जाता जाता एक शपथ घेऊ, भारताचे स्वातंत्र्य जसं आपण आपल्या हाती मिळाले आहे तसं ते आपण टिकवले पाहिजे. एवढं बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. आजच्या कार्यक्रमासाठी जमलेल्या सर्व देशभक्तांना माझा नमस्कार. माझे नाव गौरी अनंता माने, इयत्ता तिसरी.
आज मी तुम्हाला देशासाठी बलिदान देणाऱ्या थोर हुतात्म्यांसाठी एक कविता सादर करणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही विनंती. लढले ते अमर हुतात्मे झाले. सोडिले सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार. ज्योती सम जीवन जगले, ते देशासाठी लढले. तो तुरुंग ते उपवास, सोसला किती वनवास. कुणी फासावरती चढले, ते देशासाठी लढले, ते अमर हुतात्मे झाले. झगडली झुंजली जनता, मग स्वातंत्र्य झाली माता. हिमशिखरी ध्वज फडफडले, ते देशासाठी लढले, ते अमर हुतात्मे झाले. हा राष्ट्रध्वज साक्षीला करू आपण वंदन याला. जय गीत गाऊया फुले, ते देशासाठी लढले, ते अमर हुतात्मे झाले. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मानाचा हा मुजरा मानाचा ह्या भारत देशाला. चला देऊया सलामी ह्या तिरंगा झेंड्याला, चला देऊया सलामी ह्या तिरंगा झेंड्याला. सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव सौरभ मुकेश कुमणे आहे. आज पंधरा Augest आहे. आपण इथे भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. प्रथम सर्वांना भारतीय स्वातंत्र्याच्या खूप खूप शुभेच्छा. पंधरा Augest एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. भारताचा स्वातंत्र्य दिन मिळवून देण्यासाठी अनेक तरीही त्यांनी मुलींचे शिक्षण बंद केले नाही. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद.
मानाचा या भारत देशाला चला देऊया सलामी या तिरंगी झेंड्याला. आज पंधरा Augest आपण येथे भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. प्रथम सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. पंधरा Augest एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. आज आपण त्या सर्व शूरवीरांना वंदन करूया. स्वातंत्र्य दिन हा एक भारताचा राष्ट्रीय सण आहे. मला माझ्या भारत देशाचा खूप अभिमान आहे. एवढे बोलून मी माझ्या भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
देऊया तिरंग्याला सलामी. या तिरंगी झेंड्याचा माझा नमस्कार. माझे नाव गणेश आहे. आज पंधरा Augest आहे. प्रथम स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. एवढं बोलून मी माझ्या भाषण संपवून जय हिंद, जय महाराष्ट्र.
छान, चला.
दिनाचा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मी विघ्नेश किशन शिंदे, इयत्ता चौथी. आज मी तुम्हाला भारतीय तिरंगाविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी विनंती. देश माझा बिनशिक्षाचा, तिरंगा आपला अभिमान, तिरंगा आपला अभिमान. आज पंधरा Augest भारताचा स्वतंत्र दिन आहे. आपला देश पंधरा Augest एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला.
या दिवशी आपण झेंडा झेंडावंदन साजरा करतो. देशांच्या शूर सैनिकांना वंदन करतो. जय हिंद, जय भारत.
छान.
Respect principal, teacher, parents and all my dear friends. My name is Abhimanyu. Today is fifth August and we are celebrating seventeen eight Independence Day of our country. At first, I wish you all a very happy Independence Day. Independence Day is a national festival of India. On this day, we get fundamental right. We should never forget the sacrifice of on the freedom fighters Mahatma Gandhi, Bhagat Singh, Subhash Chandra Bose, Mangal Pandey and many other fight to make India. Jai Hind, Jai Bharat. Thank you.